मी छत्रपती संभाजीनगरला आले हे समजताच माझी बेस्ट फ्रेंड आली मला भेटण्यासाठी. काही मैत्रिणी खूप खास असतात ना, त्यातलीच ही एक आहे. बऱ्याच वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि ती फराळाचं वगैरे करून गेली, कारण तिचीही छोटी मुलगी आहे. नंतर मग आम्हाला जायचं होतं शॉपिंगसाठी औरंगपुऱ्यामध्ये, म्हणजेच रंगारगल्लीमध्ये. मग तिथे गेलेलो आणि लहान बाळाला शॉपिंगला घेऊन जाणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे, कारण त्याचेही हाल होतात आणि आपलेही. मग गेलो हॉलिवूडमध्ये गेलो, तिथनं मला जीन्स घ्यायची होती, जीन्स वगैरे घेतली आणि मग गेलो स्ट्रीट शॉपिंगसाठी रंगारगल्लीमध्ये. तर तिथे गेलो आणि एवढे सुंदर सुंदर झुमकाच दिसले ना, मग तिथून मी एक झुमका घेतला, शंभर रुपयाला कुठलेही घ्या, मस्त भेटले. आणि त्यानंतर मग मला प्लाझोच घ्यायच्या होत्या, तर दोनशे रुपयामध्ये प्लाझो भेटल्या, तर त्याची क्वालिटी एवढी सुंदर आहे ना. आणि त्यानंतर मग कियांसाठी इथे सँडल घ्यायची होती, तर दीडशे रुपयाचा सेल होता, तर कुठलीही घ्या दीडशे रुपयाला, तर त्याची क्वालिटी एक नंबर होती. आणि गेलो होतो दुपारी आणि आम्हाला रात्रच झालेली. मग भरपूर घेतले ड्रेस वगैरे पण भरपूर शॉपिंग केलेली. आणि त्यानंतर भूक लागलेली होती, म्हणलं चला काहीतरी पिऊया, मग ज्यूस घेतला आणि निघालो घरी जाण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.